रामकृष्ण हरी. मी तनिष्का शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण the art of deep थिंकिंगचं importance जाणून घेतलं होतं. मनन करणं, विचार करणं किती महत्वाचं आहे हे समजून घेतलं होतं. त्या व्हिडिओमध्ये आपण फार छान वाक्य शिकलो होतो. ते वाक्य असं होतं, मनन न केल्यास हिऱ्यात सुद्धा कोळसा दिसतो आणि मनन केल्यास कोळशात सुद्धा हिरा दिसतो. बरोबर? चला तर मग आज आपण the art of deep thinking शिकण्यासाठीचं पहिलं पाऊल उचलूयात. त्यासाठीची पहिली पायरी कोणती आहे हे जाणून घेऊयात. जर आपल्याला मनन करायचं असेल, आर्ट ऑफ डीप थिंकिंग साठीचं पहिलं पाऊल उचलायचं असेल तर काय केलं पाहिजे? काही करायचं नाही, फार मोठी गोष्ट कुठलीही करायची नाहीये. सखोल विचार करायला सुरुवात करायचं. पण कोणत्या गोष्टींचा? बघा, बऱ्याचदा मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगते, भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टींचा जास्त विचार करायचा नाही, कारण आपण त्या बदलू शकत नाही. बरोबर? पण जर सखोल विचार करायला सुरुवात केला तर हीच बाजू आपण दुसऱ्या पद्धतीने विचार करून हाताळू शकतो. ती कशी? बघा, जीवनाची घडी जर आपल्याला व्यवस्थित बसवायची असेल तर थोडंसं थांबा आणि मागचं पान उलटा. आयुष्याच्या पुस्तकाचं मागचं पान उलटून ज्या पानावरती आपल्याला सर्वात जास्त त्रास होतोय त्या पानावरती जावा. यासाठी आपण पीटीओचा फुल फॉर्म यूज करणार आहोत. पीटीओ म्हणजे नक्की काय? Please turn over. ज्या गोष्टी आपल्याला त्रास देत आहेत, ज्या गोष्टींमुळे आपल्याला अपराधीपणाची भावना आपल्या मनामध्ये घुटमळतीये, ज्या गोष्टींमुळे आपलं मन गुदमरतंय, त्या गोष्टी शोधून काढा. भलेही आपण त्या बदलू शकत नाही, पण त्याच्या खोलवर जाऊन विचार करून त्या गोष्टी अशा का घडल्या याचा विचार करून उत्तरं शोधा. बरोबर? तीच उत्तरं तुम्हाला तुमच्या प्रेझेंटमध्ये जगण्यासाठी मदत करतील. बरोबर? मग यासाठी काय करायचंय? बऱ्याचदा बघा काय होतं, एखादी अशी गोष्ट घडलेली असते ज्या गोष्टीमुळे आपल्याला अपराधीपणाची भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते, नकारात्मक ऊर्जा तयार होते, नैराग्य मनामध्ये येतं आपल्या, त्याचबरोबर नात्यांमध्ये जखमा झालेल्या असतात. भलेही आपण त्या जखमा भरून काढू शकत नाही, पण मागच्या पानावरती जाऊन त्या जखमा कशामुळे झाल्या, कोणत्या विचारामुळे झाल्या, कुठल्या आपल्या वागण्यामुळे झाल्या हे शोधून काढा. आपल्या मनामध्ये अपराधीपणाची भावना आहे तर ती कशामुळे आहे, आपल्या कोणत्या वागण्यामुळे आहे, भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टी कशामुळे झाल्यात, आपले विचार वाईट होते, आपण वेगळ्या पद्धतीने विचार करत होतो, विचार करण्याचा हेतू चुकीचा होता की बरोबर होता हे शोधा. पण पुन्हा आपण इथे सखोल विचार करत नाही तर अति विचार करतो, जास्त विचार करतो. मी पुन्हा एकदा सांगते, जास्त विचार करणं आणि मनन करणं म्हणजे सखोल विचार करणं यामध्ये बरीच तफावत आहे. जास्त विचार केल्यामुळं फक्त प्रश्नांना फाटे फुटतात आणि सखोल विचार केल्यामुळं कितीही फाटे फुटले तरी माणूस प्रश्नाच्या तळाशी जाऊन, खोलवर जाऊन त्या प्रश्नाचं उत्तर शोधतो. मग आजच तुम्हाला काय करायचंय, थोडंसं थांबायचंय, मागचं पान उलटायचंय, ज्या पानामुळे आपल्याला त्रास होतोय त्या पानाचा विचार करायचा आहे. मग ही गोष्ट कशामुळे झाली, माझे कोणते विचार चुकीचे होते, मी काय चुकीचं केलं इथं, हे शोधा, त्याचं उत्तर लिहून काढा.
जो भूतकाळ तुम्हाला भविष्यामध्ये घडवण्यासाठी रोखत होता, त्याच भूतकाळातल्या प्रश्नांची उत्तरं शोधा. तीच उत्तरं तुम्हाला तुमच्या वर्तमानामध्ये आणि भविष्यामध्ये घडवण्यासाठीचा प्रयत्न करतील. बरोबर आहे? मग आजच तुमच्या कोणत्या गोष्टी चुकल्यात, कोणत्या गोष्टींमुळे तुम्हाला त्रास होतोय हे शोधा आणि त्यात अपराधीपणाच्या भावनेमधून, त्या नकारात्मकतेच्या भावनेमधून बाहेर पडा. हीच तुमची पहिली पायरी आहे the art of deep thinking शिकण्याची. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. Thank you for watching my video. Stay tuned for the next video. Ramakrishna Hari.